Very good afternoon. Please sit down.
Thank you, sir.
विद्यार्थी मित्रांनो, दैनंदिन जीवनामध्ये आपण निरनिराळ्या वस्तू पाहतो. याला काय म्हणतात? बांगडी. मी ज्याला विचारेल त्यानेच उत्तर द्यायचं. हे काय आहे? हा, नाणे. छान. बघा, छान बसा. तुम्हाला सायकलीचे चाक माहिती आहे, गाडीचे चाक माहिती आहे. याला काय म्हणतात? सगळ्यांना दिसतंय का सगळ्यांना व्यवस्थित? हा, काय म्हणतात? उठून सांगा. वर्तुळ. छान. बसा. तर आज आपण वर्तुळ व त्याचे भाग अभ्यासणार आहोत. सगळेजण माझ्याकडे नीट लक्ष द्या. हे बघा, मी इथे एक पॉइंट घेतोय आणि या कंपासाचं हे पोलादी टोक आहे बरं का. या मध्याला आपण पी नाव देऊया, बरोबर? मग कंपासाचे पोलादी टोक ज्या ठिकाणी टेकवतात त्याला वर्तुळ मध्य म्हणतात आणि त्यामुळे खडूने जी वक्ररेषा तयार होते तिला परिघ म्हणतात आणि यामुळे जी आकृती तयार होते तिला वर्तुळ म्हणतात. बघा, आता या वर्तुळावर आपल्याला कोणताही एखादा भाग, या परिघावरील कोणत्याही भागास वर्तुळ कंस म्हणतात. काय म्हणतात?
वर्तुळ कंस.
छान. या परिघावरील कोणत्याही भागास वर्तुळ कंस म्हणतात. समजा आपण याला एबी नाव दिलं तर आ एबी काय झाला? वर्तुळ कंस. आता बघा, वर्तुळ मध्यातून जाणाऱ्या आणि परिघावरील कोणताही एक बिंदू सांधणाऱ्या सरळ रेषेस त्रिज्या म्हणतात. आता आपण इथं जर क्यू नाव दिलं तर काय झालं? पी क्यू ही त्रिज्या झाली. आता या वर्तुळामध्ये अशा किती त्रिज्या करता येतील? हा सांगा. असंख्य त्रिज्या करता येतील. Very good. या वर्तुळामध्ये असंख्य त्रिज्या करता येतील. आता या वर्तुळ मध्यापासून परिघावरील कोणताही बिंदू समान अंतरावरती आहे, बरोबर आहे? त्यामुळे प्रत्येक त्रिज्या ही समान लांबीची असते. ओके, आता आपण व्यास बघूया. याला व्यास म्हणतात. कशाला? एम क्यू ला. एम क्यू हा काय आहे? व्यास. बघा, वर्तुळ मध्यातून जाणाऱ्या आणि परिघावरील कोणत्याही दोन बिंदू छेदणाऱ्या सरळ रेषेस व्यास म्हणतात. लक्षात आलं? वर्तुळ मध्यातून जाणाऱ्या व परिघावरील कोणत्याही दोन बिंदूस छेदणाऱ्या सरळ रेषेस काय म्हणतात? व्यास. म्हणून एम क्यू हा काय आहे? व्यास आहे. छान. आता बघा काय बघा, याला नाव आपण देऊया एक्स वाय. आता याला याला काय म्हणतात माहिती मित्रांनो? जीवा. परिघावरील कोणताही कोणत्याही दोन बिंदूस सांधणाऱ्या सरळ रेषेस ज्या किंवा जीवा म्हणतात. परिघावरील कोणत्याही दोन बिंदूस सांधणाऱ्या सरळ रेषेस ज्या किंवा जीवा म्हणतात. सगळ्यांच्या लक्षात आलं? आता मला एक सांगा, या व्यासामध्ये किती त्रिज्या आहेत? कोण सांगेल? हा, दोन. छान, अगदी बरोबर. तर अशा प्रकारे आज आपण वर्तुळ व त्याचे भाग अभ्यासले.